नमस्कार महाराष्ट्र, स्वागत आहे तुमचं the AK टॉकच्या या मराठी पॉडकास्ट शो मध्ये. मित्रांनो, गेल्या अनेक वर्ष झालं तुम्ही पाहत असाल की एक कॉमेडी चेहरा फिल्ममध्ये पण तुम्ही पाहत आहे आणि बऱ्याच साऱ्या सिरियल असो, कॉमेडी शो मध्ये तुम्ही हा चेहरा पाहत आहे. आज आपल्या बरोबर फार एक स्पेशल गेस्ट आहे. आज आपल्या बरोबर आहेत the one and only.
The AK Talks.
So आज आपल्या बरोबर आहे Arun Kadam sir. Sir कसे आहेत?
जाम भारी.
सर, कसं वाटतंय तुम्हाला the AK टॉकच्या या मराठी पॉडकास्ट शो मध्ये?
Yes, thank you. तू आम्हाला इकडं बोलवल्यामुळे फारच आनंद झाला. जवळजवळ 3 जिने चढायला लागले, थोडासा दम पण लागला. तो thank you. Actually आमचा सिनेमा जो आहे तो वेगवेगळ्या पद्धतीने लोकांसमोर येतोय.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आज तुझ्या माध्यमातून लोकांसमोर येणार आहे. आमचे फैराज माजवकर सर आहेत, जे प्रोड्युसर आहेत.
हम्म, हम्म,
आमचे डिरेक्टर रोहित नरसिंगराव आहे. ॲक्च्युली Film माझ्याकडे जेव्हा आली तेव्हा माझ्या तारखांचा जरा गोंधळ होता, कारण माझं हास्यजत्राचं शूटिंग, माझे इव्हेंट्स आणि बाकीच्या बऱ्याच अशा गोष्टी चालू असताना ही Film आली माझ्याकडे.
हम्म, हम्म, हम्म. हां, हां, हां.
तर त्यांनी सांगितलं की तुम्हाला कधी वेळ आहे ते आपण ठरवूया, तुम्ही जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा आपण हे शूट करूया.
ओके. ओके.
आणि मग ती स्टोरी माझ्याकडे अशी आली. व्हॅलेंटाईन डे, व्हॅलेंटाईन डे म्हटल्यानंतर मला आधीचे सगळे दिवस आठवले, मी किती लोकांना गुलाब दिलेत, किती
हां. कोणते, शाळेतले की कॉलेजमधले?
<laughs> कॉलेजमधले किंवा ज्या मैत्रिणी आहेत त्यांच्यातले दिवस आठवले.
<laughs>
तर म्हणाल की तो दिवस किंवा ती स्टोरी आणि ही स्टोरी ह्याच्यात खूप जमीन आसमानचा फरक आहे.
ओके.
म्हणजे खरं तर म्हणजे माझ्या माहितीनुसार की मला जे वाटतं की व्हॅलेंटाईन दिवस हा केवळ गर्लफ्रेंड बरोबर न साजरा करता आपण आपल्या आईबरोबर साजरा करा, आपल्या मैत्रिणीबरोबर साजरा करा, आपल्या बहिणीबरोबर साजरा करा.
हम्म. ओके. हम्म.
आपले जे रिलेटिव्ह आहेत, जे ज्यांना आपण प्रेम देऊ शकतो किंवा त्यांच्याकडनं आपण प्रेम घेतलेलं असतं, प्रेमाचं कॉन्सेप्टच हा वेगवेगळा असतो.
हम्म. बरोबर, बरोबर. हम्म.
म्हणजे आईचं प्रेम वेगळं आहे, बहिणीचं प्रेम वेगळं आहे, ती मारून आपल्याला बऱ्याचदा काही गोष्टी सांगत असते.
<laughs>
मैत्रिणीचं प्रेम वेगळं, ती हक्क दाखवत असते. आणि ॲक्च्युअल गैरसमज जो झालेला तो गर्लफ्रेंडचं एक प्रेम वेगळंच झालेलं दिसतंय. तर ते असं न करता प्रेम हे सगळ्यांनाच सारखं वाटून फक्त त्याच्यातल्या वेगवेगळ्या गोष्टी दिसणं फार गरजेचं आहे.
बरोबर, बरोबर.
आणि या व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी मुंबई म्हणा, पुणे म्हणा, अशा मोठ्या मोठ्या शहरातून त्या दिवशी अचानक मुली गायब होत आहेत, कित्येक मुली गायब होत आहेत.
द्यायचे. हम्म. हम्म.
आणि हे या वर्षी असं नाही तर दरवर्षी गायब होत आहेत मुली.
हम्म.
त्या मुली नेमकं जातात कुठे, त्यांचं काय होतं कोणाचं माहीत नसतं.
बरोबर.
बऱ्याचदा पालकांना या दिवशी मुलगी हरवली म्हटल्यानंतर एक मनात भीती असते, की तिथे जाऊन पोलीस लोकं आपल्याला काय रिॲक्ट करणार आहेत, की बाबा तुम्ही इकडे कशाला आलात, तुम्ही आधी आजूबाजूला विचारा, कुठल्या मुलाबरोबर ती गेली नसेल, मैत्रिणीबरोबर फिरायला गेली नसेल, काय अनेक गोष्टी.
हं. बरोबर. बरोबर. हं, हं. हं. बरोबर. बरोबर, बरोबर.
तर ते घाबरून किंवा या लाजेखातर ते पोलीस स्टेशनला पण जात नाही.
हं. बरोबर.
आणि मग नेमकं जो नेहमी दरवर्षी व्हायचा प्रॉब्लेम तोच होतो. तर मला असं वाटतं की ही Film आमची फार त्या माध्यमातली आहे, महत्त्वाची आहे की तुमचा प्रगती म्हणजे आज गरजेची आहे, की जर तुम्ही ही कंप्लेंट पोलिसांपर्यंत नाही घेऊन गेलात तर पुढे आयुष्यात काय होणार नाही, म्हणजे ती भेटेल की नाही भेटेल.
हं. बरोबर.
पण जर का पोलिसांपर्यंत तुम्ही गेलात तर कदाचित काही त्याला एक मार्ग मिळेल, तुम्हाला ती मुलगी सापडली, शोधता तरी येईल.
हं.
तर म्हणजे ह्या सगळ्या अनेक गोष्टी आहेत. तर पालकांना सुद्धा विश्वास वाटावा, मित्रमैत्रिणींना विश्वास वाटावा आणि अशा अनेक लोकांना विश्वास वाटावा म्हणून हा एक सिनेमा येऊ घातलाय आम्ही.
हं. ओके. हं. बरोबर, बरोबर.
आणि तो सिनेमा मला असं वाटतं सगळ्याच लोकांनी बघावा.
तुमच्या सांगण्यावरून असंच वाटत आहे की एक फार एक मोटिवेशनल मराठी Film म्हणता येईल याला.
हो हो हो.
का ही Film लोकांनी पाहिली पाहिजे?
हां, तेच जस्ट मला असं म्हणायचं आहे की मी आता जसं सांगितलं तुला, ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत की व्हॅलेंटाईन डे जो आपण गैरसमज केलेला आहे की व्हॅलेंटाईन डे म्हणजे फक्त गर्लफ्रेंडलाच आपण म्हणायचं आहे का, तर तसं नाही आहे.
हं. हं, हं, हं.
तर व्हॅलेंटाईन डे किंवा प्रेमाचा दिवस हा सगळ्यांसाठीच असायला पाहिजे. म्हणजे तो आपल्या आईला पण आपण त्या दिवशी व्हॅलेंटाईन डे म्हणायला पाहिजे, हॅपी व्हॅलेंटाईन डे, मैत्रिणीला, बहिणीला, ताईला, काकीला, मामीला, कारण प्रत्येकाचं प्रेम वेगळं आहे.
बरोबर. हं, हं. हं, हं. बरोबर.
आपण उगाचच गर्लफ्रेंडसाठी ते प्रेम राखून ठेवतो आणि आयुष्यात काय पुढे घडतं काय म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यात चांगली गोष्ट घडली असेल तर खरंच फार उत्तम.
<laughs> बरोबर. पण दादा, तुम्ही जसं म्हणताय की आई असू किंवा वडील असू ह्यांच्यासाठी पण एक व्हॅलेंटाईन डे साजरा केला पाहिजे. पण ह्यांच्यासाठी मदर्स डे, फादर्स डे असतातच ना.
नाही नाही, ते असतात, पण त्या दिवशी प्रेम वेगळं करणं, व्यक्त करणं आणि अशा वेळी प्रेम व्यक्त वेगळं करणं, ह्या बऱ्याच अनेक गोष्टी आहेत ना.
<laughs> बरोबर. म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की आईला पण डिनर डेटला घेऊन गेलं पाहिजे.
म्हणजे काय त्या दिवशी खरंच हां, आई आज व्हॅलेंटाईन डे निमित्त तुला मी खाऊ घालतो, का नाही होऊ शकत?
<laughs> अर्थातच.
होऊ शकतं 100%.
बरोबर.
ते प्रेम म्हणजे एक तर काय होतं, कम्युनिकेशन गॅप आता खूप इतका वाढलेला आहे की म्हणजे आई-वडील आता आपल्याला रागवतात, आपल्याला ओरडतात, आपले नाही आहेत.
हां. हं. बरोबर, बरोबर.
तर ही गोष्टच मुळात चुकीची आहे की मुलाला वडिलांनी मित्रासारखं वागवलं पाहिजे, आईने मुलीला मित्रासारखं वागवलं पाहिजे की बाबा आपली म्हणजे एकतर मैत्रीण आहे ही भविष्यामध्ये पुढे येणाऱ्यासाठी आहे.
चुकीचे आहे. हं. हं. हं.
कारण महिलांमध्ये 12 वर्षापासून तर अनेक गोष्टी तिच्या घडत असतात, तर त्या नेमक्या काय असतात ते आईने समजून सांगायला पाहिजे आणि इकडे बापाने मुलाला समजून सांगायला पाहिजे.
हं. बरोबर. बरोबर. बरोबर.
म्हणजे भविष्यात मित्रांकडे जाऊन ज्या चुकीच्या गोष्टी होतील त्या होऊ नये म्हणून तुम्ही घरापासूनच ह्या सुरू केलं तर आयुष्यात म्हणजे मला वाटतं अशा अनेक गोष्टी आहेत की बऱ्याचदा मुलींना जी त्यांना 12 वर्षानंतर एक डेट येते किंवा ज्याला आपण पाळी म्हणतो ती येते, ती माहीतच नसते.
हं. हं. बरोबर. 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 हम्म. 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 माहितीच नसतं. बरोबर, बरोबर.
तर ते आईचं काम आहे की तुम्ही तिला सांगितलं पाहिजे.
बरोबर, बरोबर.
आईचं आता फार पुढे गेलंय जग. आता तुम्हाला Googleवर अमुक तमुक किंवा सगळीकडे त्या गोष्टी मिळतात आहेत, पण पूर्वी तसं नव्हतं.
हम्म. हम्म.
मग त्यावेळेस ती गरज फार होती ठीक आहे. आणि आताही लोक थोडंसं की बाबा कसं बोलायचं, कसं सांगायचं, पण नाही ह्या गोष्टी सांगितलं तर भविष्यात फार काम सोपं होऊन जाईल.
आपण थोडंसं बॉलिवूडकडे वळू. सर, बॉलिवूडमध्ये पण बऱ्याच अशा फिल्म आल्या आहेत की ज्यामध्ये ज्या महिलांचे प्रॉब्लेम असतील किंवा अशा खूप काही गोष्टी असतात त्याच्यावरती अक्षय कुमार असू, असे बरेच काही नामांकित ऍक्टर आहेत, त्यांनी पण या गोष्टींचा प्रचार आणि प्रसार केलेलाच आहे.
करेक्ट, करेक्ट. हो. हो. हां. Correct, correct.
Sir, काय आहे फिल्ममध्ये ह्या अशी एक गोष्ट की जी लोकांच्या मनाला लागेल अशी?
येस, म्हणजे लागेल म्हणण्यापेक्षा ती आमची फिल्म सांगून जाईल एखादा मेसेज की की बाबा तुम्ही हा सिनेमा बघितल्यानंतर भविष्यात कदाचित आमच्याकडनं ज्या झालेल्या चुका आहेत त्या होऊ नये.
हम्म. हम्म.
प्रत्येक फिल्मचं म्हणणं काहीतरी असतं. तो आमचा मेसेज नेमका तेच आहे.
बरोबर.
म्हणजे आमचा जो डिरेक्टर आहे रोहित, तर ही त्याला कॉन्सेप्ट कधी कळली किंवा करावीशी वाटली, कारण तो पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर एक आई वडील आले होते आणि त्यांनी आपल्या मुलीची कंप्लेंट केली की बाबा या आमची मुलगी हरवली.
हम्म. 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 हम्म.
तेव्हा डिपार्टमेंटकडनं किंवा त्या कमांडरकडनं अशा विचारणा आल्या की तुम्ही इथे कशाला आलात, तुम्ही आजूबाजूला विचारा, मैत्रिणीला विचारा, हे झालं, मग सगळं नाहीच कुठे भेटले तर मग आमच्याकडे या.
हम्म. हम्म.
मग त्याला ती फिलिंग्स लाज वाटण्यापासून की बाबा भविष्यात समजा खरंच ती कुठल्या मित्राबरोबर पळून गेली असेल तर आपल्या समाजात, आपल्या कुटुंबात, आपल्या गावकीत, आपल्या भावकीत आपली इज्जत जाऊ नये म्हणून मग तो थोडासा घाबरतो.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. बरोबर.
आणि मग त्याला असं वाटलं की नाही नाही, हा प्लॉट खरंच लोकांपर्यंत येण्याचं, मांडण्याची फार गरज आहे.
घाबरतो. गरज आहे. बरोबर.
आणि हा प्लॉट आमच्या प्रोड्युसरला पण फार आवडला. माझगावकर सर म्हणजे ये करेंगे, आणि म्हणून तो हा सिनेमा आमचा येऊ घातलेला आहे.
हम्म. अर्थातच. थोडंसं तुमच्या स्टार्टिंगच्या आयुष्यात जातो, शाळा कॉलेजमध्ये जाऊ, त्यावेळेस काही व्हॅलेंटाईन डे साजरे केलेत?
व्हॅलेंटाईन डे माहीतच नव्हतं आम्हाला. दहावीपर्यंत I love you म्हणतात का हे पण माहिती नव्हतं आम्हाला. आता फारच सोपं झालंय. हा, म्हणजे आम्ही जेव्हा 7वी मी पास झालो, 8वीला हायस्कूलला गेलो, तेव्हा मुलींना बघून आम्ही असं होतो की अरे कुठे आलो आम्ही, कारण अचानक मुली छान दिसायला लागल्या.
<laughs> बरोबर.
शाळेतल्या म्हणजे महानगरपालिकेतल्या शाळेतल्या मुली आणि हायस्कूलमधल्या मुली जमीन आसमानचा फरक आहे खूपच.
हम्म. बरोबर.
म्हणजे जसं डायरेक्ट इंटरनॅशनल आल्यासारखं, बाहेरगावी आल्यासारखं ते फिलिंग झालं. अरे अरे वा छान आहे, मजा आहे.
<laughs>
तर म्हणजे 10वीपर्यंत आम्हाला I love you हा विषयच माहीत नव्हता.
म्हणजे तुम्ही तुमच्या शाळेमध्ये नुसती मुलं होती का मुली पण होते? मिक्स होते?
नाही नाही, मुली पण होत्या.
मुली पण होत्या.
मुली पण
कोणती जवळची अशी मैत्रीण?
खूप मैत्रीण होत्या.
<laughs>
म्हणजे त्या काळात डब्बा कोणाचा खायचा ह्याच्यावरनं मारामारी व्हायची.
म्हणजे आमच्या त्या मैत्रिणी डबा आणायच्या, तर मी समजा तिचा डबा खाल्ला तर त्यांच्यात भांडणं व्हायची, तू का डबा, माझा डबा खायला पाहिजे, अशा अनेक गोष्टी.
बरोबर. <laughs> बरोबर, बरोबर. पण ग्रुपमध्ये असतो ना एक आगाऊ मुलगा, तो आगाऊ मुलगा कोण होता?
हां, हां.
म्हणजे तुम्ही होते का तुमचे मित्र होते?
नाही, मी आगाऊ नव्हतो.
<chuckles>
मी लोकांना जरा काहीतरी मस्ती, मजा की लोकांना हवा-हवासा आवडणारा.
हं, हं, हं.
म्हणजे शाळेत सुद्धा म्हणजे पिकनिकला जायचं असेल तर त्यावेळी मी सांगायचो की बाबा आमच्याकडे पैसे-बिसे काही मिळणार नाहीत, एवढे पैसे नाहीत पिकनिकला जायला.
हं, हं, हं. हं, हं, हं.
तेव्हा मग मास्तरच आमचे शिक्षकच पैसे भरायचे, तू चल, कारण टाइमपास होईल, गाणी मस्ती डान्स बिन्स होईल, गाणी बिणी म्हणणारा, तेव्हा मजा करणारा एकमेव अरुण कदमच होतो.
<laughs> हां.
म्हणजे गॅदरिंग आम्ही गाजवणारे तेव्हाच आम्हीच होतो.
बरोबर. हो.
हो.
ओके. म्हणजे तेव्हापासून तुम्ही थिएटर वगैरे करताय.
येस, गॅदरिंग म्हणजे थिएटर नव्हतं, गॅदरिंग.
अच्छा. गॅदरिंग. ओके.
हो, गॅदरिंग म्हणजे गॅदरिंगमध्ये डान्स, गाणी, कॉमेडी शो, म्हणजे ते जॉनी लिव्हर पासून ते सगळ्या गोष्टी आम्ही त्या बघत आलेलो, ऐकत आलेलो.
हां, हां, हां.
त्यामुळे ती टाइमपास करणारे आम्ही गॅदरिंगला फुल मजा यायची.
हां, हां, हां. आणि हे तुमचं शालेय शिक्षण कुठे गेलं म्हणजे?
शालेय शिक्षण म्हणजे माझं RVT technical high school, Khar, हे खार वेस्टला आहे, 17 रोडला आहे.
कुठे आलंय? अच्छा. ओके.
हां, म्हणजे म्हणजे भविष्यात मी जेव्हा तिकडे शाळा सुरू केली 17व्या रस्त्याला, तर त्या एरियामध्ये इतका शांत एरिया सगळा तो, आणि सगळा स्टार लोकांचा, म्हणजे तिकडे फिल्म स्टार, डिरेक्टर, अमुक-तमुक राहणारा तो एरिया.
हं, हं, हं. हं. त्यांचीच हवा थोडी इकडे आलेली दिसतीये.
हां, तर त्यावेळेस मला असं वाटलं होतं की साला आपण ह्या एरियात येऊन राहूया.
<laughs> हा.
तर नशिबाने आज जवळ-जवळ म्हणजे मला तर त्या गोष्टीला एक 10-15 वर्ष झाले.
<laughs>
मी आता खार वेस्टला राहतोय, मला 8 वर्ष झाली.
हां, हां, हां. ओके. ओके.
म्हणजे मी जिथे राहतो त्याच्या एंट्रीलाच BR चोप्रांचा बंगला आहे.
हं. हो.
माझ्या इथून साधारण एक 10-12 मिनिटावर सलमान खानचं घर आहे आणि सलमान खानच्या इथून पुढे 10व्या मिनिटावर शाहरुख खानचं घर आहे.
हं. अरे वाह! शाहरुख खानचं घर आहे. हां.
असे अनेक लोक आमच्या तिकडे राहायला आहेत आजूबाजूला.
आणि थोडं पुढं गेलं की अरुण कदम यांचं घर आहे.
<chuckles>
<laughs> काय सांगताल सर, थोडं पर्सनल लाईफमध्ये येतो मी.
हं, हं, हं.
14 फेब्रुवारी म्हणजेच व्हॅलेंटाईन डे, त्या दिवशी काय करता, कुठे असता फॅमिली बरोबर?
हं, हं. असं काही नाही. मी एकतर म्हणजे अरे मी माझ्या बायकोचा वाढदिवस विसरतो.
<laughs>
म्हणजे आत्ता तिचा वाढदिवस झाला तर माहीतच नाही, ती जाम चिडली होती. पण लग्नाचा वाढदिवस करतो.
हा टिपिकल बॉईज थॉट आहे की <laughs>
हां, हां. हां, असं काही नाही. मग कधीतरी माझी मुलगी आठवण करते, "पप्पा आज तिचा वाढदिवस आहे, केला का तिला फोन?" मग आम्ही एकत्र सगळे केक घेऊन जातो तिला.
<laughs>
तू विसरला होतास ना, कारण सकाळी ती वाट बघते माझ्या, की बाबा उठल्यापासून हा करत का नाही?
हा हा हा. विश पण नाही नसेल का?
काही नाही, काही नाही.
<laughs>
ती तिला आता माहिती आहे, की हां, म्हणजे मुळात आता लग्नाचा वाढदिवस, तिचा वाढदिवस, एका वेळी 2-2 वाढदिवस, कारण एकाच महिन्यात आहे.
बरोबर. बरोबर.
15ला आमच्या लग्नाचा वाढदिवस आणि 30 तारखेला तिचा वाढदिवस आहे.
15. ओके. 15 कोणता महिना?
15 मे.
ओके.
हं.
अच्छा, म्हणजे आत्ताच होऊन गेलेलं दिसतं.
म्हणजे आता आमच्या लग्नाला 30 वर्ष पूर्ण होतील आणि पुढच्या वर्षी आम्ही युरोप टूर करणार आहोत.
अरे वा. वाव.
हं. तिला घेऊन.
वाव.
हां, म्हणजे खरं तर ती ऑलरेडी इंटरनॅशनल आहे, म्हणजे तिने 2 ट्रिप मारल्यात.
तिला घेऊन आम्ही बाहेर फिरलेलो आहे.
मी हा नेहमी एक कलाकारांना प्रश्न विचारतो की तुम्हाला एक म्हणजे प्रत्येक कलाकाराची एक ओळख असते ना, की बाबा एक तो एक हॉरर फिल्म करतो किंवा एक मोटिवेशनल फिल्म तो करत असतो.
हं, हं.
आता तुमचं एक कॅरेक्टर आहे की तुम्ही नेहमी एक कॉमेडी कॅरेक्टरमध्ये असता. तुम्हाला डिरेक्टर किंवा प्रोड्युसर ऑफर करतो की मला कॅरेक्टर हे करायचंय, का तुम्हीच म्हणताय बाबा मला हे पाहिजे?
हां. खरं तर मुळात असं म्हटलं नाही पाहिजे. म्हणजे कलाकार जो असतो ना, त्या कलाकारांनी मी मी हे करतो किंवा मी मी मला हे सांगा, मला ते सांगा, असं कलाकारांनी म्हणणं चुकीचं आहे.
हम्म. हम्म. चुकीचं आहे, बरोबर आहे.
ॲक्चुअल कलाकार म्हटल्यानंतर जेव्हा डिरेक्टर, प्रोड्युसर तुम्हाला काही पेमेंट करतो, त्या दिवसाचा चार्ज करतो, तर तुम्ही येऊन डिरेक्टर आणि लेखकाने जी काही लिहिलेली कॉन्सेप्ट असते, ती पुढे सरकवण्याचं काम तुम्ही करायचं.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर.
पण बऱ्याचदा म्हणजे ॲक्चुअली खरं तर मी आजपर्यंत एक जवळजवळ एक 55 सिनेमे केलेत.
ओके.
मराठी सिनेमे, हिंदी सिनेमे 7 केलेत, जाहिराती 12 केल्यात.
हम्म. हम्म.
आजपर्यंत मी कधीच स्क्रिप्ट नाही मागवली.
ओके. हम्म.
मी दोनच गोष्टी करतो, पेमेंट किती देणार आहे आणि माझी डेट मॅच होते काय, बाकी तिकडे.
<laughs> ओके. हम्म. हम्म.
पण काही लोक आधी स्क्रिप्ट मागवतात आणि मग ते आपल्याला जमेल का नाही याच्यासाठी ते आधी क्लिअर करतात, आपण ह्याच्यात बसतो का नाही ह्याच्याकरता.
हम्म. हम्म. हम्म.
माझं म्हणणं, तुम्हाला ज्या दिवसाचा पर डे दिलेला असतो, तर डिरेक्टरनी जे सांगितलेलं काम आहे त्याचा पर डे असतो, तर ते तुम्ही ते काम करायला पाहिजे असं मला वाटतं.
हम्म. हम्म. बरोबर. बरोबर. बरोबर.
बाकीच्यांचं मी काही सांगू शकत नाही.
म्हणजे ती जी स्टोरी आहे फिल्मची, त्या फिल्ममधल्या स्टोरीला जे कॅरेक्टर तुम्हाला सूट करतंय, अर्थातच
हां, सूट होतं, येस, कारण त्या हिशोबाने डिरेक्टरनी प्रोड्युसरनी तुम्हाला त्याच्यासाठी बोलवलेलं असतं, ती जबाबदारी तुमची असते.
काम पुढे गेलं पाहिजे. हा, अप्रोच केलंय. हा, बरोबर. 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 दादा, हॉरर फिल्म बघायला आवडतात?
हां, म्हणजे हॉरर फिल्म पूर्वी म्हणजे पूर्वीचे जे सिनेमे होते ते खरंच म्हणजे भीती वाटायची.
<laughs>
मी तर दरवाजावरच थांबायचो थिएटरच्या, काय वाटलं तर पळून जाता येईल आपल्याला बाहेर, काही टेन्शन असतं.
आहट वगैरे सिरियल पाहिलेत कधी लहान असताना? आम्ही लहान असताना त्या सिरियल असायच्या, सोनीवरती चालायच्या आहट वगैरे.
हो हो हो
मी पण घाबरायचोच त्या सिरियल.
हो हो.
तू पाहिल्या त्या सिरियल कधी?
मला नाही आठवत, कारण
तुमच्या काळात जास्त असं टीव्ही वगैरे टेलिव्हिजन जास्त ऍक्टिव्ह नसेल असं मला वाटतंय.
दूरदर्शन,
हो, रामायण महाभारत है ना?
हां, रामायण महाभारत किंवा दूरदर्शन म्हणजे त्या काळात आम्हाला ते दूरदर्शन सुरू झाल्यानंतर ते टाणा ते फिरताना सुद्धा लोक बघायचे, कारण काही ऑप्शन नव्हतं.
हम्म. बरोबर.
आज असे ऑप्शन आहे की रिमोट हातात असतो, नाही आवडलं तर लोक चॅनल बदलतात.
हम्म. बरोबर. बरोबर.
त्यामुळे मी या लोकांना म्हणतो की त्या काळात तुमच्याकडे अभिनयाचा तो तुमच्या ब्लडमध्ये एक जम्स लागतो, किडा लागतो.
हम्म.
तो किडा त्यावेळेस चालत होता, पण आता तो वळवळला तर तुम्ही टिकून राहाल.
बरोबर.
म्हणजे पूर्वी तो किडा फक्त असला तरी लोक काम द्यायचे, पण आता आत्ताच्या ह्या जनरेशनमध्ये, आत्ताच्या ह्या सगळ्या फास्ट याच्यामध्ये तो तुमच्याकडे वळवळला तर तुम्ही टिकून राहाल.
हम्म. बरोबर.
म्हणजे आता 59ला मी आलोय, आता पुढच्या वर्षी सरकारचं अर्ध तिकीट किंवा फुकट पण मी जाईन त्याच्यातून.
हम्म. हम्म.
तर ह्या नवीन पोरांबरोबर त्याच एनर्जीने आपण काम करायचा प्रयत्न करतो का, तर आत्ताची तुम्हाला ती ट्रेन पकडायला पाहिजे.
बरोबर. बरोबर.
त्या स्लो ट्रेनमध्ये बसून नाही चालणार.
काही फायदा नाही. बरोबर. काय सांगताल तुम्ही आजकालच्या यूथ किंवा नवीन कलाकारांनी काय केलं पाहिजे?
काय नाही, म्हणजे थोडक्यात एक तर अभ्यासच करायला पाहिजे.
ओके.
बऱ्याचदा काय होतं की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ऑब्झर्वेशन महत्त्वाची गोष्ट आहे.
हं.
मी लोकांना, बऱ्याच लोकांना सांगतो, तुम्ही घरापासून बाहेर पडलात तर तुमच्या घराच्या बाजूला सायकल रिपेअरिंग करणारा असतो, एखादा भीक मागणारा माणूस असतो, किंवा नाक्यावरती काही विकणारी लोकं असतात, काही दारुडे मिळतात, काही पैसे मागणारे तृतीयपंथी असतात.
हं. हं. हं, हं. हं. बरोबर, बरोबर. हं. हं. बरं.
तर हे लोकांचं ऑब्झर्वेशन केलं तर तुम्हाला एखादं कॅरेक्टर मिळालं तर त्याच्यात करता येतं.
हं.
ते ऑब्झर्वेशन फार महत्त्वाची गोष्ट आहे.
हं. बरोबर.
ऑब्झर्वेशन करणं म्हणजे सगळ्या गोष्टी, आणि ऑब्झर्वेशन करून ते प्रॅक्टिकलमध्ये आणलं पाहिजे.
त्याची प्रॅक्टिस केली पाहिजे.
घरी तुम्ही येऊन जेव्हा तुम्ही करता तर तसं तुम्ही वागायला पाहिजे, किंवा तसं आरशात बघून काम केलं.
हं.
आरशात सगळ्यात खरा दोस्त आहे आपला.
बरोबर.
हां, बाकीचे लोक तुम्हाला चढवतील किंवा सांगतील की काय खोटं नाटक, पण आरसा तुमचा खरा मित्र असतो, तर तुम्हाला तो सांगतो करा हे बरं वाईट होतंय की वाईट होतंय.
हं. हं. बरोबर.
तर ही गोष्ट फार महत्त्वाची आहे जनरली.
बरोबर.
म्हणजे यंग पिढीने, म्हणजे आत्ता लोकांना सगळ्यांना हास्यजत्रेमध्ये काम करायचं आहे किंवा सिनेमात काम करायचं आहे किंवा नाटकात काम करायचं आहे, तर तुम्हाला एकांकिकापासून प्रवास करायला पाहिजे.
हं.
तुम्ही त्या ग्रुपमध्ये जॉईंट व्हा, बॅकस्टेज करा, तुम्ही नंतर एखाद दुसरं कॅरेक्टर करा, अमुक तमुक करत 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 अभ्यास करत या.
हं. हं.
अचानक मग आल्यानंतर तुम्हाला त्रास होतो.
बरोबर.
म्हणजे बरेच काही लोक सिरियलमध्ये येतात जरा बरं काम करून आणि मग थांबतात, मग रडतात, पळतात, धावतात.
हं. हं.
तसं न करता ह्या छोट्या छोट्या गोष्टीतून काम करणं फार गरजेचं आहे.
बरोबर.
ऑब्झर्वेशन आणि मेहनत. आजची परिस्थिती काय त्याला पकडणं, म्हणजे मी जसं म्हणतो ट्रेन, ती स्लो ट्रेन सोडून तुम्हाला फास्ट ट्रेन पकडली पाहिजे, त्याच्यात बसता आलं पाहिजे, ती पकडता आली पाहिजे.
हं. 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 बरोबर. पण मी जेवढं पाहतो ना, आता मी पुण्यासारख्या शहरात मी काम करत असतो. पण बऱ्याच लोकांचं असं म्हणणं येतं की जर ॲक्टर व्हायचं तर मुंबईला जा. गरजेचं आहे मुंबईला जाणं?
नाही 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 नाही, अजिबात नाही. मी तर मधल्या काळामध्ये माझ्या प्रोडक्शनच्या माध्यमातून मी एक ॲक्टर बँक ओपन करायचं प्लॅन चालू होतं की प्रत्येक कोल्हापुरात, पुण्यात, साताऱ्यात, सांगलीत ॲक्टर बँक ओपन करायची.
ओके. हं, हं. हं, हं.
बरेच लोक काय होतं की आम्हाला मुंबईत येऊन आम्ही स्ट्रगल करून आम्हाला सिनेमा मिळेल, असं नाही मिळत कोणाला.
हं. नाही होत. बरोबर.
म्हणजे खूप लोक आले परत गेली. काही लोकांनी आईबापाचं शेत घाण ठेवून सुद्धा आलेले आहेत.
हो.
मी म्हणतो तुमचं शेत घाण ठेवा आणि तुम्ही या ना, तुम्ही आईबापाचं कशाला हे करता, तुम्ही स्वतःच्या जीवावरती कमवा आणि मग या.
हं. हं. हं, हं. बरोबर.
आणि ॲक्च्युली हा म्हणजे प्रवास खूपच घाणेरडा आहे, म्हणजे ज्याच्या नशिबात लागला तो लागला.
बरोबर, खरं आहे.
त्याच्यासाठी तुम्ही एक तुम्ही स्वतःच्या आईवडिलांचं, स्वतःच्या बायकोचं उदरनिर्वाहाचं साधन करा किंवा काहीतरी व्यवस्था करा आणि मग या.
बरोबर, बरोबर.
आई-वडिलांचं काही गहाण ठेवून नका येऊ.
बरोबर.
म्हणजे आई-वडिलांनी ऑलरेडी जे कमवलेलं आहे ते त्यांना आता खाऊ द्या ना, तुम्ही तुमचं खाऊ.
हं.
तर बऱ्याचदा काय होतं की ह्या कॉन्सेप्ट नाही, तर त्या काळात मला असं वाटतं की तुम्ही इथं कोल्हापूरमधले असेल तर इथं ॲक्टर बँक ओपन केली तर कोल्हापूरमध्ये शूटिंग करायला जी मंडळी येतात ते ॲक्टर बँकमधून आर्टिस्ट घेतील, मेकअप दादा घेतील, बॉय घेतील.
हं.
तर असं माझ्या डोक्यात ती कल्पना होती.
हं.
पण ते म्हणजे झाली नाही, कारण काही लोकांना ही गोष्ट आवडली नाही, काही नाही, म्हणून ते राहून गेलं.
बरोबर. हं. आपण तुमच्या फिल्मवरती येऊ आता. मी फिल्मचे काही सॉन्ग्स वगैरे पण पाहिले.
हो हो, येस येस येस.
त्यामध्ये एक आयटम सॉन्ग आहे. काय सांगतात त्याबद्दल?
माझ्या नशिबा एक आयटम सॉन्ग आलेला आहे.
<laughs>
तो आमच्या प्रोड्युसर सरांनी हो घातलाय, माजगावकर सरांनी. डिरेक्टर म्हणाले की नाही नाही, या गाण्याला खरा न्याय देईल तो आपला arun kadam, कारण त्या गाण्याच्या आधी गंमतच तशी आहे ती.
हां, हां, हां.
तर हे गाणं म्हणजे आत्तापर्यंत, म्हणजे आत्ता आम्ही जेव्हा म्युझिक लॉन्च केलं तेव्हा माझ्या एंट्रीला लोकांनी टाळ्या वाजवल्या, शिट्ट्या वाजवल्या.
हं. हां.
मी तिथे हजर असताना, म्हणजे कमी प्रेक्षक होता पण त्यांनी जाम एन्जॉय केला.
हां. ओके.
मला असं वाटतं की थिएटरमध्ये म्हणजे त्याची धमाल करणार आहे, म्हणजे काय आपण म्हणतो आग लावणारं ते गाणं आहे.
हं.
खरं तर ते गाणं म्हणजे हळदीला किंवा आपण जनरली डान्स करतो तसं गाणं आहे, पण त्या गाण्याला खऱ्या अर्थाने गंमत जास्तीत जास्त कशी येईल त्या हिशोबाने मी ते काम केले.
हं. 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 बरोबर.
आता 21 जूनला सगळ्या लोकांनी थिएटरमध्ये जाऊन तो सिनेमा बघायचा आहे.
पाहायला पाहिजे. बरोबर.
माझा आयटम सॉन्ग तुम्हाला आता यूट्यूबला दिसतच आहे.
<laughs> बरोबर.
आपल्या 3 गाण्यांचं यूट्यूबला दिसणार आहे.
बरोबर.
हे माजगावकर सरांचं तर एक गाणं स्पेशल आहे, रावडी म्हणून त्याच्यात गाणं आहे, ते स्पेशल आहे.
हं. हं.
आणि तुला सांगायला मला जास्त गोड की मराठीतला पहिला असा सिनेमा आहे अ व्हॅलेंटाईन डे, ज्याचं पोस्टर न्यूयॉर्कला आहे.
हं. हं. न्यूयॉर्क टाइम्सला. हं. बरोबर. टाइम्स स्क्वेअरला आहे न्यूयॉर्कला.
म्हणजे ही माझ्यासाठी फार अभिमान.
हां.
एक कलाकाराला काय असतं की माझ्या सिनेमाचं पोस्टर न्यूयॉर्कच्या टाइम स्क्वेअरला लागणं, म्हणजे ही गोष्ट माझ्या फार मोठी गोष्ट आहे.
हो. हं. टाइम्स स्क्वेअरला लागला आहे. बरोबर, बरोबर. मोठी फार गोष्ट आहे.
म्हणजे आपण इथं मुंबईत तर लागतातच पोस्टर जनरली कुठल्याही सिनेमाचे, पण आउट ऑफ इंडिया आपल्यापासून जे दूर लोक आहेत, जे कधीतरी मला टीव्हीवर बघतात, कधीतरी मला यूट्यूबला बघतात, तर आज ते लोक वाट बघतायत आपल्या सिनेमाची.
हो. बरोबर. हं. हं. हं.
तर मला सांगायला आनंद होईल की 7 जूनला आमचा जो सिनेमा रिलीज होणार होता तो काही सेन्सॉरच्या अडचणीमुळे तो होऊ शकला नाही.
हं. बरोबर, बरोबर.
पण मित्रा 21 जूनला आपला सिनेमा रिलीज होतोय.
नक्कीच.
तो मी सगळ्या माझ्या सगळ्या रसिक मायबाप प्रेक्षकांना एक विनंती की बाळांनो, तुम्ही जिकडं असाल तिकडं ज्या आला तुमच्या जवळपासचे जे काही थिएटर असतील ते ताबडतोब बुक करून ठेवा आणि 21 तारखेला तुम्हाला सकाळपासून संध्याकाळपर्यंत a Valentine day, a Valentine day, a Valentine day तुम्हाला बघायचा आहे आणि प्रतिक्रिया पण कळवायच्या आहेत.
अर्थातच. <laughs> हां. Film पहा. <laughs> करायची.
कारण आम्ही लगेच, कारण तुम्ही हा सिनेमा आला रे आला की लगेच सेकंड सिनेमा पण आमचा म्हणजे 2 सुरू होणार आहे.
बरोबर.
त्याच्यासाठी आम्हाला गरज आहे तुमच्या सगळ्या प्रेक्षकांची.
नाईस. शेवटचा प्रश्न, थोडा लोकांच्या मनाला लागणारा हा प्रश्न आहे किंवा कलाकारांना पण म्हणता येईल, कारण मी फिल्म केली, माझ्या फिल्मला लोक थिएटरमध्ये गेली नाही, तर हा बऱ्याच कलाकारांचा प्रश्न असतो मराठी फिल्म इंडस्ट्रीमधल्या की का लोक थिएटरपर्यंत जात नाही.
हां. अच्छा.
आज एक उदाहरण, आपण पुणे, मुंबई, नाशिक, नागपूर असो सगळ्या शहरात जातो आणि आपण तिथे कॉलेज असो किंवा मीडिया क्षेत्र असो प्रत्येक ठिकाणी जाऊन फिल्मचं प्रमोशन करतोय.
हं.
हा तर एक फिल्मचा पार्ट झाला, पण अजून असं काय केलं पाहिजे की ऑडियन्स थिएटरमध्ये गेली पाहिजे?
हं. हं, हं. खरं तर ऑडियन्स का जात नाही हा म्हणजे अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. त्यातल्या आम्ही त्या गोष्टी मायनस करून असं माझं म्हणणं आहे की एक छान प्रोजेक्ट तुम्ही जर लोकांना दिलं, एक चांगला विषय दिला, एक वेगळा दिला आणि मुळात तो सिनेमा यायच्या आधी लोकांपर्यंत तो सिनेमा हा येतोय हे माहीत असणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे त्याच्यासाठी आपले Instagram असेल, Facebook असेल किंवा आता ब्रॉडकास्टच्या माध्यमातून असेल, YouTubeच्या माध्यमातून हे लोकांपर्यंत गेलं पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर, YouTube असो, बरोबर. हम्म.
म्हणजे लोक काही जादूगार नाहीत ना, अरे माकिया वो कल सिनेमा रिलीज होएगा, तर त्यांना तुम्हाला सांगावं लागेल.
हम्म. <laughs> हां, हां, हां.
मग त्याच्यासाठी प्रमोशन फार गरजेचं असतं.
बरोबर.
तर जास्तीत जास्त प्रमोशन करणं, बऱ्याचदा मी असं ऐकलं की नटमंडळीसुद्धा प्रमोशनला जास्त हजर राहत नाही किंवा वेळ देत नाही, अमुक गोष्टी करतात.
हम्म. हम्म.
तर मला असं वाटतं की आपण ज्या सिनेमात काम केलंय तर त्यातले काही दिवस आपल्याला प्रमोशनला दिले तर कदाचित आपल्या मित्रमंडळी किंवा तिथले आजूबाजूचे लोक, आपल्याला चाहते लोक असतात, ते जास्तीत जास्त की बाबा ह्या आपल्याला आलंय प्रमोशनला, याचा काय सिनेमा म्हणतोय जरा बघूया जाऊन, तर एकदा तरी बघणं फार गरजेचं आहे.
हम्म. बरोबर.
तर मित्रांनो, मला असं वाटतं की ज्या आतलं तुम्ही एकदा तरी बघा यो सिनेमा माझा, मग दुसऱ्या टायमाला तुम्ही 100% थिएटरमध्ये जाऊन किमान माझ्या गाण्यासाठी तरी जाल.
<laughs> अ व्हॅलेंटाईन डे या फिल्मसाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा the AK टॉकच्या टीमकडून आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी पण खूप साऱ्या शुभेच्छा.
Yes, thank you,
धन्यवाद the AK टॉकच्या स्टुडिओमध्ये आल्याबद्दल. All the best. Thank you so much.
thank you, thank you.
Thank you.
तुम्हाला पण बालांनो 21 जून सगळ्यांनी लक्षात ठेवा, हा सिनेमा आपण मोठा करायचा आहे आणि आमचे प्रोड्युसर जे आहेत त्यांना सपोर्ट करायचा आहे, कारण आम्ही लगेच सेकंड सिनेमा तुम्हाला व्हॅलेंटाईन डे 2 आम्ही लगेच घेऊन येणार आहे.